नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांना विशेषतः पाणी टंचाईच्या समस्येवर उपाय म्हणून मागेल त्याला शेततळे योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना पाणी साठवण्यासाठी आणि त्यांच्या शेतीला जलसंपदा उपलब्ध करून देणे आहे. महाराष्ट्र राज्याचा मोठा भाग दुष्काळी असलेल्या प्रदेशामध्ये समाविष्ट आहे आणि यामध्ये विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना पाणी उपलब्धतेची मोठी अडचण आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षभर शेताच्या पिकासाठी पाणी मिळवता येईल, ज्यामुळे उत्पादनात वाढ होईल आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल. या योजनेचे मुख्य फायदे पाणी साठवण्याची सुविधा, शेतीसाठी अधिक पाणी, वाढलेले उत्पादन, आर्थिक सहाय्य हे आहे. आता आपण बघूया या शेततळे योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत. यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, सातबारा उतारा, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक आणि पासपोर्ट साईज फोटो आवश्यक आहेत. आता आपण बघूया या योजनेसाठी पात्रता निकष काय आहे. शेतकरी हा महाराष्ट्राचा निवासी असावा. शेतकऱ्यांच्या किमान झिरो पॉईंट साठ हेक्टर अर्थात एक एकर जमीन असावी. शेततळे बांधण्यासाठी पुरेशी जागा असणे आवश्यक आहे. प्राथमिकता एस सी, एस टी महिलांना, अपंग व्यक्तींना आणि मागासवर्गीयांना प्राथमिक प्राधान्य दिले जाईल. योजनेचा अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे. शेतकऱ्यांना डी बी टी पोर्टलवर जाऊन अर्ज करावा लागतो. अर्ज प्रक्रिया सोपी आहे. महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना शेततळे बांधण्यासाठी सरकारकडून पन्नास हजारांपेक्षा जास्त अनुदान दिले जाते.